पिंपरी चिंचवड शहरात एका ऑटो रिक्षा चालक तरुणाने एक व्हिडिओ तयार करून तो सोशल मीडियावर व्हायरल केलाय आणि त्यानंतर आत्महत्या केली आहे. मला मानसिक आणि आर्थिक त्रास देणाऱ्या बेकायदेशीर सावकाराच्या जाचाला कंटाळून मी आत्महत्या करण्याचा अत्यंत चुकीचा निर्णय घेत आहे, मला माफ करा, असं भावनिक आवाहन करत राजू नारायण राजभर या तरुणाने चिंचवड येथील साईनगर भागातील आपल्या राहत्या घरात गळफास घेत आत्महत्या केली आहे. रजनी सिंग, राजीव कुमार उर्फ गुड्डू भैया, महादेव फुले आणि हनुमंत गुंडे उर्फ अविनाश गुंडे या चार बेकायदेशीर सावकाराच्या जाचाला कंटाळून मी आत्महत्या करण्याचा अत्यंत चुकीचा निर्णय घेत आहे, असा व्हिडिओ तयार करत आणि सुसाईड नोट लिहित राजू राजभर या तरुणाने आपल्या राहत्या घरात गळफास घेत आत्महत्या केली आहे. माझ्या छोट्या मुलीला सांभाळा, माझ्या अंत्यसंस्कारासाठी माझ्या पत्नीकडे पैसे नसल्याने मला इलेक्ट्रॉनिक भट्टीमध्ये जाळा, असं अत्यंत भावनिक आवाहन देखील राजू राजभर या तरुणाने केलंय. आता या प्रकरणात निगडी पोलिसांनी रजनी सिंग, राजीव कुमार, महादेव फुले आणि हनुमंत गुंडे या चार आरोपींविरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय.
आणि मला एवढंच बोलायचं होतं आणि मी माझं आयुष्य संपवतो आहे. माझ्या बायकोने मला बहुत लय साथ दिली. मी माझ्या मुलाची क्षमा मागतो, माझ्या मुलीची क्षमा मागतो, माझ्या बायकोची क्षमा मागतो आणि मी हा विषय इथं संपवतो. पुढचं माझ्या परिवाराचं भविष्य आई एकविरा बघून घेईल. मी आज जे पाऊल उचलणार आहे आत्महत्या करायचं, हे करण्यासाठी मला मजबूर केलं आहे चार जणांनी. कुमार राजीव, रजनी सिंग, महादेव फुले आणि हनुमंत गुंडे उर्फ अविनाश गुंडे यांच्याकडनं काही कारण असताना मी व्याजावर पैसे घेतले होते, 10% व्याजाने. वेळोवेळी त्यांचे व्याज देत होतो. महादेव फुले, हनुमंत गुंडे हे ऑनलाईन व्याजाचे पैसे घेत नव्हते आणि रजनी सिंग यांनी सुरुवातीला ऑनलाईन पैसे घेतले, नंतर तेही कॅश घेऊ लागले, ऑनलाईन पाठवायचे नाही असे मला सांगितले होते. राजीव कुमारनी मला काही ऑनलाईन पेमेंट पाठवला होता, ते मला म्हणायचे कॅश काढून दे, मी त्यांना कॅश काढून द्यायचो. कॅश काढून दिलेले असतानाही त्यांनी ते पैसेसुद्धा माझ्या हिशोबात लावले की हे पैसे तू मला दिले नाहीत. आत्ता त्यांनी ऑनलाईन पाठवलेलं त्यांच्यापाशी रेकॉर्ड आहे, पण मी कॅश काढून दिलेला माझ्यापाशी काही रेकॉर्ड नाही. असं करत करत व्याजाचं व्याज, व्याजाचं व्याज या लोकांनी मला पूर्ण व्याजात डुबून टाकलं. माझा कामधंदा बंद असताना मी काही बँकेचे लोनही घेतले, जसं ॲक्सिस बँकेचं बिझनेस लोन, Aditya Birla finance, L&T finance, IFL finance, Bajaj finance अशा काही बँकेचे मी कर्ज काढले. त्यांचे हप्ते चालू असताना मी कसं तरी हप्ते भरायचो. परत यांचे व्याजाच्या पैशाचाही जुगाड करून त्यांचं व्याज देत होतो. पण काही दिवसापासून मी त्यांचं व्याज देऊ शकलो नाही आणि हप्तेही माझे थकत चालले आहेत. बँकेचे फोन येतात, ते लोक टाईम मागतात, मी टाईम देतो. पण ह्या व्याजवाल्यांनी मला एवढं परेशान केलं आहे. मला मारायच्या धमक्या, घरात घुसून मारायच्या धमक्या. राजीव कुमार म्हणले, तुम्हारा बच्चा सब उठा लेंगे, तुमको छोड़ेगे नहीं, काट देंगे तुमको. महादेव फुले म्हणला की मी समाजाचा अध्यक्ष आहे, माझं कोण काय वाकडं करू शकत नाही, मी जे सांगेल ते पूर्व दिशा ठरणार. मला एकच म्हणायचं आहे, तुमच्या समाजाचा अध्यक्ष असा कसा जो मित्रांच्या बायका सोडत नाही, असा समाजाचा अध्यक्ष तुम्हाला करायची गरज काय आहे? तुमच्या समाजामध्ये चांगली लोकंसुद्धा आहेत. आता मी नावं घेऊ शकत नाही, पण चांगली लोकंसुद्धा आहेत. जसं मारुती अण्णा पंधरी हा व्यक्ती खरंच चांगला माणूस आहे. असा एखादा तुम्ही अध्यक्ष निवडा आणि हा माणूस चांगला नाही, हा चारित्र्यहीन आहे. दुसरी गोष्ट, मला कुठूनही ना बाहेरून ना घरून मला फायनान्शियली मदत मिळाली नाही. मी रडत राहिलो, सांगत राहिलो, मी प्रॉब्लेममध्ये आहे, मला मदत करा. मला मदत मिळाली नाही. अखेर मला मित्रांनी समजवलं. बरेच काही मित्र आहेत माझे, त्यांनी मला समजवलं. जसं मारुती गुंडे, चंदू मस्के, सचिन आसवरे, गोपाल रेड्डी, राजू या लोकांनी मला समजवलं की तू थोडा प्रयत्न कर, यातून तू निघशील. पण प्रयत्न करत असतानाही माझ्याशी नाही झालं. मी अडकत गेलो. जसं दलदलमध्ये माणूस एकदा अडकला की अडकत जातो, तसं अडकत गेलो. आणि या लोकांचा टॉर्चर मी सहन करू शकत नाही. या लोकांनी मला भरपूर टॉर्चर केलं आहे. दुसरी गोष्ट, हे लोक मला टॉर्चर करताना स्वतःचा फोनही वापरायचे नाही. बरेचसे फोन मला त्यांच्या लेबर लोकांकडनं करून घ्यायचे, त्यांच्या फोनवरनं बोलायचे. सगळे रजनी सिंग, राजीव कुमार, महादेव फुले, हनुमंत गुंडे हे लोक शक्यतो दुसऱ्यांच्या मोबाईलवरच मला फोन करायचे, धमक्या द्यायचे, मारहाणाची भाषा करायचे, शिव्या द्यायचे. आणि मला एवढंच बोलायचं होतं आणि मी माझं आयुष्य संपवतोय.
माझ्या बायकोने मला बहुत लय साथ दिली. मी माझ्या मुलाची क्षमा मागतो, माझ्या मुलीची क्षमा मागतो, माझ्या बायकोची क्षमा मागतो आणि मी हा विषय इथं संपवतो. पुढचं माझ्या परिवाराचं भविष्य आई एकविरा बघून घेईल.